नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली
मी शौर्य.
आणि मी विशाल.
खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर आमच्या सगळ्यांचा गेटअप आजचा वेगळाच आहे काहीतरी. तर आजचं काय, कुठे चाललोय आम्ही आणि सगळं आज तुम्हाला हे सांगणारच आहेत. आणि इकडे आमचे पाहू शकता हे शौर्याचा असा गेटअप केलेला आहे आम्ही आणि शौर्य झालेला आहे sant tukaram महाराज. हो ना शौर्य? <laughs> आणि किती छान दिसतोय सोना तू. फक्त आहे ना आता त्याला इथं अजून टिळा वगैरे लावायचा आहे, पण माझी मैत्रीण आज ते सगळं घेऊन येणार आहे, तर तिथे गेल्यानंतर त्याचा राहिलेला मेकअप मी करेल.
हम्म.
तर असे हे आमचे sant tukaram महाराज तयार झालेले आहेत शौर्य.
बरोबर आहे. हे sant tukaram महाराज तयार होण्यासाठी बरीच मदत सगळ्या फ्रेंड्सनीच केली खरं तर.
आणि <laughs> हो बरोबर आहे.
लास्ट मिनिटला डिसाईड झालं होतं की शौर्य sant tukaram महाराज म्हणजे होणार त्या वारीमध्ये.
हा
आज आम्ही वारीसाठी चाललोय.
हम्म हम्म
तर ही वारी काय काय नाही, मागच्या एका व्हिडिओत आम्ही पूर्ण सांगितलं. सातशे वर्षाची आपल्या परंपरा राबली महाराष्ट्राला, म्हणजे वारकरी संप्रदायाची.
हम्म
आणि ही जी वारी आहे ती आम्ही पहिल्यांदा पर्थमध्ये किंवा कदाचित पूर्ण ऑस्ट्रेलियामध्येच मागच्या वर्षी आम्ही पहिल्यांदा सादर केली ती पर्थच्या म्हणजे सिटी सेंटरच्या रस्त्यांवरून. तर आजही आम्ही त्याचं परत पुनरावृत्ती करणार आहे. आजही आम्ही तेच करणार आहे. जे india day parade म्हणून एक इव्हेंट आहे, त्यात आम्ही आमच्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून वारी सादर करणार आहे.
हम्म
मराठी असोसिएशन पर्थचे सगळे लोक रेडी आहेत, तयार आहेत, आम्ही पण तयार आहेत.
हम्म
आणि आज आम्ही म्हणजे सगळ्यांना वारी काय असते हे पुन्हा एकदा दाखवून देणार आहे.
आणि गेल्या वर्षी पण वारीचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तो पण तुम्ही नक्की पहा.
हम्म.
आणि दरवर्षीच आम्ही असे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि त्यातून आपल्या महाराष्ट्राची संस्कृती परंपरा इथे परदेशात पण जोपासत असतो. तर वेग मुलं वेगवेगळ्या गेटअपमध्ये येणार आहेत, कुणी रुक्मिणी, कुणी vitthal रुक्माई, कधी कुणी संत जनाबाई, म्हणजे संत सखुबाई, असे वेगवेगळे गेटअप बनवून तिथे सगळे येणार आहेत.
हम्म.
संत मुक्ताई आणि मुलं पण असे वेगवेगळ्या संतांच्या गेटअपमध्ये येणार आहेत. तर शौर्य बनलेला आहे sant tukaram महाराज. हा जो ड्रेस आहे माझ्या एका मैत्रिणीकडनंच घेतलेला आहे मी, आशाकडनं, कारण की तिच्या मुलांनी गेल्या वर्षी तो रोल प्ले केला होता. आणि ही वीणा माझी मैत्रीण आहे शशी, तर तिने बनवलेली आहे. तर हे सगळं एकमेकींना आम्ही देत असतो नेहमी, अशा गोष्टी मदत होते नेहमीच एकमेकींना.
बरोबर.
आणि चला मग आपण निघूयात आता. जाता जाता अजून एका फ्रेंडला पिकअप करायचंय.
हम्म.
आणि ही जी वारी काढणार आहे आम्ही, तर ती पर्थ सिटीमध्ये काढणार आहे. आणि तिथे वेगवेगळे अजून पण वेगवेगळे स्टेट्स असणार आहेत स्वतः, ते त्यांना रिप्रेझेंट करणार आहे. ऑफकोर्स आम्ही आपल्या महाराष्ट्राला आपली वारीची संस्कृती तिथे रिप्रेझेंट करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण निघूयात आणि डायरेक्ट आपण तिथे गेल्यानंतर भेटूयात. चला.
तर सगळ्याजणी आता आम्ही एकत्र आलो आणि आता इथून निघालोय. आमची रॅली निघणार आहे जिथनं, त्या ठिकाणी चाललोय. तर ही आहे आणि इकडे कोण आहे <laughs> आणि अजून काही जणी पुढे चालल्यात.
मनीषा.
इकडे आहेत आमच्या वंदना ताई. ताई ताई कमी हॅलो करा. तर किती छान छान सगळ्या रेडी होऊन आल्यात. नऊवारी नाही घातली आज आपण सगळ्यांनी ना? काय वाटतंय नऊवारी बद्दल, काय वाटतंय?
सहावारी.
नऊवारी का नाही घातली?
नऊवारी खूप वेळा बघितलं असेल आम्हाला नऊवारी मध्ये, आज सहावारी मध्ये पण बघू शकता आम्ही कसे दिसतो.
हो हो, त्यामुळे आज आम्ही सगळ्यांनी सहावारी ठरवून घातल्या, कारण की नऊवारी भरपूर वेळा घालणं होतं आमचं आणि त्या सहावारी साड्या आहेत त्याला घालायला कधी वेळच भेटत नाही. म्हटलं चला आज घालूया आता पण नऊ सहावारी साड्या सगळ्यांनी, तर सहावारी साड्या नेसल्यात सगळ्याजणी. आणि आता चाललोय आमचे तुकाराम महाराज, वासुदेव, आमचे सगळे मुलं छोटे वारकरी मंडळी पुढे गेलेत, तर त्यांना पण भेटू आपण आणि किती छान सगळं दिसणार आहे तिथे गेल्यानंतर पाहूयात आपण पुढे. हॅलो शौर्य, शौर्य.
Vitthal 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 Hari Narayan Vitthal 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 Hari Narayan Vitthal Vitthal Hari Narayan Pandurang Vitthal Hari Narayan Vitthal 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 Hari Narayan Pandurang Vitthal Hari Narayan Pandurang Vitthal Hari Narayan Vitthal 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 Hari Narayan Vitthal Vitthal Hari Narayan Pandurang Vitthale Hari Narayan Pandurang Vitthale Hari Narayan Vitthal Vitthal Vitthale Hari Narayan Vitthal Vitthale Hari Narayan Vitthal Vitthale Hari Narayan Pandurang Vitthale Hari Narayan Vitthal.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. जरा अलीकड ये मला पलीकड ने माझ्या पांडुरंगा, जरा अलीकड ये मला पलीकड ने माझ्या पांडुरंगा. नदी भरली चंद्रभागा.
कसं वाटलं वारीचा एक्सपिरियन्स?
खूपच छान, खूपच छान. मागच्या वर्षी येता नाही आलं आणि या वर्षी येता आलंय, माझं भाग्य समजते मी.
हो ना.
हो, आणि एवढ्या सगळ्या मैत्रिणी
अरे मला पण भेटलाय मला. कसं कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
सॉरी सॉरी,
छान वाटलं ना?
छान वाटलं, मस्त वाटलं. लास्ट टाइम पण आले होते, ह्यावेळी आले.
हो ना, हो, छान वाटतं. आम्ही दर गेल्या वर्षीपासून सुरू केली वारीची परंपरा, प्रथा इथे पर्थ मध्ये आणि ह्या वर्षी आमचं दुसरं वर्ष आहे आणि खूप जास्त अभंग म्हणत आनंद घेत सगळ्या काय म्हणतात आपल्या माता भगिनी चालल्या होत्या, आपले वारकरी मंडळी आणि सगळे आपले बाल काय म्हणतात बाल वार बाल वारकरी, तर सगळे मस्त चालले तिथे अभंगाचा आनंद घेत.
वारकरी.
अभंगाला आम्ही कोरस देतोय पाठीमागे, मस्त टाळ्या नाही टाळ्या वाजत सगळे चाललोय पुढे. तर छान वाटतंय, सगळे येऊन अप्रिशिएट करतायत आम्हाला नेहमीप्रमाणे. आणि ह्या ग्राउंडवर आता सगळे एकत्र जमलेलो आहे तिथे.
इथे करायचं एक राऊंड शेवटचा वहिनी, इथे ग्राउंड करायचं शेवटचा.
हो हो हो. तर वारीवरनं आम्ही आताच घरी आलोय. दुपारचे वाजलेत आता पावणे तीन. सकाळी नऊ वाजता गेलो होतो आणि आज आहे संडे अकरा ऑगस्ट आणि आजच्या दिवशी होती ती म्हणजे पंधरा ऑगस्ट ज्यावेळी असतं म्हणजे दरवर्षी, तर त्याच्या साधारण एक आठवडा मागे पुढे इथे दरवर्षी india day parade निमित्त म्हणजे india day parade असते आणि पर्थ सिटीमध्ये मग त्या अशा रॅली निघतात, वेगवेगळे राज्य आपापल्या असं म्हणजे स्टेटला तिथे रिप्रेझेंट करण्यासाठी येतात आणि मग प्रत्येक जण आपापल्या राज्याचं तिथं शोकेस करतं.
हम्म.
तर आमचं हे दुसरं वर्ष आहे इंडिया डे परेडमध्ये सहभागी व्हायचं तर प्रत्येक गेल्या वर्षीच आम्ही इथे वारीची प्रथम प्रथा सुरू केली पंढरीच्या वारीची आपली.
हम्म.
तर गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं, हे दुसरं वर्ष होतं आज ह्यावेळेचं आमचं. आणि खूप छान प्रतिसाद होता ह्यावेळी देखील लोकांचा, कारण की तुम्ही आपले मागचे व्हिडिओज पाहिले, त्यातच आम्ही म्हणजे संगममध्ये पार्टिसिपेट केलं होतं, तर त्यात पण आपले भरपूर जे आम्ही मराठी लोक आहोत इथले ते सगळे व्यस्त होतो. त्याच्यामुळे मग आता इथं जसं ज्यांना जसा वेळ मिळेल तसे लोक सहभागी झाले होते. पण छान वाटतं ना की ज्यावेळी असं आपण एकत्र येतो आणि स्पेशली आपले भारताचे जे काही आपलं असं प्राऊड मोमेंट असतात आम्ही इथे त्या सेलिब्रेट करतो, तर आम्हाला खरंच खूप छान वाटतं आणि एक वेगळाच माहोल असतो इथे. आणि त्यानिमित्ताने वेगवेगळ्या गाठीभेटी होतात, लोकांचे अजून स्नेहसंबंध आपले वाढतात आणि चार अजून नवीन ओळखी होतात. तर जसं की आजच मला दोन नवीन फॅमिली आज भेटल्या की ते मला बोलले, ताई तुमचे व्हिडिओज आम्ही रेग्युलर पाहतो आणि ते जस्टच आता नवीनच पर्थमध्ये आले, तर त्यांना भरपूर म्हणजे भेटून त्यांना छान वाटलं, माझ्याशी आमच्या गप्पा पण झाल्या. तर असेच नवीन ह्या निमित्तानेच लोक जेव्हा आपण सोशल सोशलाइज होतो त्यावेळी आपले नवीन नवीन ओळखी होतात आणि आपल्याला लोक भेटत राहतात. तर हेच खरं तर ह्या मागचं खरं तर मला एक छान वाटतं नाही का. तुम्ही अजून काय
दुसरी गोष्ट म्हणजे हा म्हणजे जे नवीन लोक आले असतील जर का इथं पर्थमध्ये मराठी लोक किंवा कुठलेही लोक आपले इंडियातले लोक आले असतील आणि त्यांना जर काही मदत लागत असेल ते ते चॅनल बघत असतील तर त्यांनी नक्की एक मेसेज कमेंटच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश केला तर पुढे मदत करता येऊ शकते.
बरोबर.
मोबाईल नंबर सगळीकडे देता येत नाही, त्यामुळे कॉन्टॅक्ट कॉमेंट थ्रू केला तर चांगला होईल. खूप त्यांना मदत लागत असेल तर आम्हाला आवडेल मदत करायला. आता दुसरा प्रश्न म्हणजे दीपाली म्हटलं जसं की पुढे जायच्या आधी आम्ही नेहमी ज्यांचे ज्यांचे आभार मानले पाहिजे त्यांचे आभार मानले पाहिजे. त्या छोट्या पिरियडमध्ये पण आपलं कर्तव्य केलं पाहिजे आपण. तर आमचं ही जी वारी आहे ती मागच्या वर्षी पण आणि ह्या वर्षी मराठी असोसिएशन पर्थच्या माध्यमातून झाली होती. तर जे कोणी मराठी बांधव डब्ल्यू मध्ये बघत असेल तर त्यांनी पण लक्षात घ्या की एवढं चांगलं काम करणारी एक ऑर्गनायझेशन इथं आहे मराठी लोकांसाठी हक्काची. तर तुम्ही नक्की तुम्हाला जर वाटत असेल मेंबर व्हावं तर अप्रोच करा कमिटीला. आणि आम्ही म्हणजे अर्थात आम्हाला फार अभिमान आहे, आम्ही सुरुवातीपासून या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आम्हाला जे काही काम करता आले ते ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. सगळे लोक जोडायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, बाकीचेही लोक तसंच प्रयत्न करतायत. तर आता वारीच का, तर आम्ही मागं पण मी काल पण बोललो लोकांशी बोलताना किंवा बऱ्याच वेळा आमच्या डिस्कशन होतं वारीच का, तर वेगवेगळ्या लोक वेगवेगळ्या पद्धतीने, काही लोक त्यांचे वाद्य सादर करतात, काही लोक वेगवेगळ्या काय काय सादर करतात आणि ते पण चांगलंच आहे, कल्चरल पार्ट असेल त्यांचा तो. पण वारीसारखी परंपरा दुर्लक्षित राहणं फार चूक, म्हणजे मला असं वाटतं की फार मोठी संधी होती इथं. इतके वर्ष कदाचित ऑस्ट्रेलियातच कोणी ही संधी कॅप्चर नाही केली की मराठी माणसांनी जर का काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाच्या पलीकडे अजून काय जर बघायचं असेल मराठी कल्चरमधलं ग्रेट गोष्ट किंवा मोठी महान गोष्ट तर ती वारीची परंपरा आहे असं मी मानतो पर्सनली. मला मी वाचक आहे थोडासा, त्यामुळे मला आवडतं वाचायला. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सहाव्या शतकापासून आपलं vitthal म्हणजे जे म्हणजे vitthalaच्या मंदिराचे आपल्याला रेफरन्सेस सापडतात, तर pandharpurच्या vitthalaच्या मंदिराचे पाच पाच पाचशे शहाण्णव मध्ये तो शिलालेख एक त्याचा तर वगैरे. म्हणजे तो मुद्दा काय की सहाव्या शतकापासून तर किमान vitthalaचं मंदिर आहे, त्यामुळे वारी कधीपासून चालू आहे कोणालाच माहित नाही, त्याच्यानंतर कधीही सुरू झाली असेल ती, पण साधारण ज्ञानेश्वर महाराजांपासून म्हणजे बाराशे पंच्याहत्तर त्यांचा जन्म आहे, बाराशे ऐंशी पंच्याऐंशीच्या काळात वारी होती, हे ह्याचे मात्र फार रेफरन्सेस आहेत आपल्याकडे.
हम्म.
म्हणजे आठशे वर्ष सातशे वर्षांपासून जी साडेसातशे वर्षांपासून जी परंपरा चालू आली चालत आली आणि त्या परंपरेच्या माध्यमातून भारी गोष्टी घडत गेल्या.
हम्म.
नुसते परंपरा आहे आणि एका ठिकाणावरून भक्त देवाला भेटायला जातात ते, हे मी ऑर्डिनरी म्हणून बघतो, म्हणजे भक्त म्हणून चांगलंच आहे ते, भक्ती म्हणून चांगलं आहे ते, पण फक्त भक्ती म्हणून न बघता वारीमध्ये प्रबोधन पण झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
वारीमध्ये दुसरं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय होती तर तिथं आहे ना कोणी मोठा कोणी छोटा असा नव्हता.
हम्म. हम्म.
भलेही इतिहासात आपल्याकडे जातीयवाद होता किंवा वेगवेगळ्या आपल्या समाजाच्या व्यवस्था वेगवेगळ्या होत्या, पण वारी ही अशी एक व्यवस्था होती की वारी हे एक अशी म्हणजे ठिकाण होतं जिथं सगळेजण समान होते.
हम्म.
म्हणजे इक्वॅलिटीचा संदेश आपण आजच्या एकविसाव्या शतकात देतो, पण वारी मात्र सातशे वर्षांपासून इक्वॅलिटीवर आधारलेली, म्हणून मला वारी महत्वाची वाटते.
हम्म.
त्या वारीच्या माध्यमातून इतके सामाजिक संदेश दिले गेले सातशे वर्षांपासून, त्याच्यावर आधारित कित्येक लोक आपले समाज सुधारक घडले त्या वारीच्या बेसवर.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि म्हणून वारी फार महत्वाची मराठी माणसांसाठी. आपण भाग्यवान आहे की महाराष्ट्रासारख्या ठिकाणी अशी वारीची परंपरा प्रथा भागवत संप्रदायाने जी काय सुरू केली तर त्याचा आपण खरंच अभिमान बाळगला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्टीच्या आज ड्रॉबॅक्स असू शकतात, काही जे काय असू शकतात, पण त्याच्यातनं जे विचाराचा प्रवाह सुरू झाला तो इतका इम्पॉर्टंट होता, तर ते आज आपल्याला त्याचं महत्व कळणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून वारी मला असं वाटतं की इथं सादर करणं फार गरजेचं होतं.
हम्म.
त्या माध्यमातून म्हणजे आम्ही म्हटलं असं की कोणी एक माणूस काय करू शकत नाही, आम्हाला इच्छा असेल तर आम्ही काय एकटं काय करू शकत नाही, म्हणूनच सोशल प्लॅटफॉर्म असतात, म्हणूनच एखादं ऑर्गनायझेशन असतं.
बरोबर आहे. हम्म.
आणि मराठी असोसिएशन परत हे फार चांगलं काम करते त्या दिशेने इथं पर्थमध्ये राहून, त्यामुळं त्या असोसिएशनचे ऑर्गनायझेशनचे आम्ही सगळेच आभारी आहोत.
बरोबर आहे.
आम्ही सगळे मेंबर्सच एकमेकांचे आभारी आहोत की आम्ही सगळे मिळून गोष्टी करतो चांगल्या.
हम्म. बरोबर आहे.
आणि तेच आहे की जसं तुम्ही असाल इथं मराठी लोक, तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर नक्की मराठी असोसिएशन पर्थला अप्रोच करा आणि मेंबर व्हा.
हम्म. हम्म. हो.
मला असं वाटतं की खूप चांगलं ऑर्गनायझेशन आहे, खूप चांगली संधी आहे आणि आमच्यासारखे असंख्य मित्र तुम्हाला मिळवायची उत्तम संधी आहे त्याच्यातून.
<laughs> हो, नाही. खरंय, खरंय. हा, खरंय. खूप जास्त लोकांशी आपण कनेक्ट झालो ह्या निमित्ताने.
हम्म. हो
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे हे तुम्हाला असं वाटत असेल की हे अशा टाईपचेच व्हिडिओज आपले येतात सध्या, पण आम्ही आहोतच तितके सोशल सोशलाइज, त्याच्यामुळे ह्या गोष्टींमध्ये आम्ही खूप बिझी असतो.
हां, बिझी झालं आता. हां.
आणि त्या आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे आपलं कल्चर आहे, जी आपली संस्कृती आहे, आता हे जर आम्ही अशा गोष्टी करतच नसतो तर ह्या मुलांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्याच नसत्या.
हम्म. बरोबर आहे.
कारण की आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण कसं घर काम करतो किंवा ह्या गोष्टींवर आपली तितकं चर्चा पण होत नाही खरं तर.
हम्म. बरोबर आहे.
पण हे जेव्हा असे प्रोग्राम, असे उपक्रम इथे राबवले जातात, त्या निमित्तानेच ही मुलं त्यातनं लर्न करतात काहीतरी. आणि आता शौर्याला एवढं ते कानावर अभंग पडू म्हणजे पडत असतात, कारण की वारीमध्ये म्हटलं की अभंग चालू असतात, मग त्याला ते प्रश्न पडतो अरे हे काय, त्याचे असे वेगवेगळ्या गोष्टींचे तो अर्थ विचारत असतो.
हम्म. हम्म.
आणि दुसरं महत्वाचे म्हणजे आज त्याला जो रोल करायचा होता sant tukaram महाराजांचा, तर त्याला मग ह्यांनी समजावलं की फक्त तू कपडे घालून sant tukaram महाराज हा फक्त तू एक तिथे रोल प्ले करणार आहे, पण ते कसे होते, ते कोण होते, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहीत असणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणून आज त्यांनी कोण होते किंवा त्यांचं काय कार्य आहे हे सगळं त्यांनी आज त्याला सांगितलं.
हम्म.
आणि ह्यांनी हे वाचनातून ह्यांच्याकडून मला पण भरपूर गोष्टी शिकायला मिळतात भरपूर, म्हणजे प्रत्येकाच वेळी ते मला सांगत असतात तुला ह्याच्याबद्दल थोडं माहिती आहे का, मग मला अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्यांच्याकडनं माहीत होत असतात.
हम्म.
तर त्यासाठी thank you तुम्हाला.
बरोबर. नाही, चांगली गोष्ट आहे.
<laughs>
मला माहिती असून उपयोग नाही. जर दीपाली जर का अशा चॅनलच्या माध्यमातून त्याचा प्रचार करते, आम्ही प्रसार करते, तर ते तुम्हालाही माहिती होत असेल.
हो. हम्म.
तुमच्या प- पलीकडच्या साईडला बसणारे आमच्यापेक्षाही खूप म- चांगले वाचक पलीकडे पण असणार आहेत.
बरोबर बरोबर. हा, असं नाही, बरोबर.
त्यामुळे आम्हाला सगळं माहिती असं नाही, तुम्हाला आमच्यापेक्षाही माहिती चांगली असू शकते.
हम्म.
फक्त जे आम्हाला थोडीफार माहिती आहे ते आम्ही प्रयत्न करतो की चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवायचं.
हा. हम्म. हो, बरोबर बरोबर.
बाकी भरपूर युट्यूब चॅनल्स असतात, भरपूर नॉलेज शेअर होत असेल, पण आमच्या साईडने थोडाफार हातभार समाजाला, एवढंच आमचं त्याच्यात अं, म्हणजे हेतू असतो, बाकी काय हेतू नाही.
हा, बरोबर बरोबर. हम्म. खरंय. तर चालतंय मग.
बाकी अं, तर आजचा दिवस संपलाय, आम्ही आम्ही कंटाळलो, आता परत उद्याच्याच तयारीला लागायचं आम्हाला.
हो. <laughs> हो, बरोबर आहे.
कामाला सुरुवात, आठवड्याची सुरुवात होईल.
हम्म. खरंय. चालतंय मग, मला असं वाटतंय आपण इथेच एंड करूयात आणि आवरूयात, आता पुढच्या तयारीला लागूयात आपण.
तुम्ही हा तुम्ही काळजी घ्या. हा. बरोबर.
तर मला असं वाटतं ह्याचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आमचा. आणि इथे पर्थमध्ये आपल्या मराठी बांधवांनी आणि आपल्या सगळ्या इंडियन कम्युनिटीने इथे india day parade कशी साजरी केली हे तुम्हाला आजच्या व्हिडिओत पाहायला भेटलं असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि मी लास्ट इयरचा पण व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल त्याची, तर तो पण तुम्ही जाऊन पहा. तर आणि हा आपले व्हिडिओज तुम्ही पाहत राहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.
Bye.